सत्याला न्याय मिळावा, ग्रामसेवकाच्या भ्रष्टाचाराविरोधात सागर गिरे यांचा आक्रोश. 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा आंदोलन. अहिल्यानगर मौजे निमगाव डाकू, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी सागर मुरलीधर गिरे यांनी आपल्या गावातील ग्रामसेवक आणि स्थानिक प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला असून या घोषणेमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. सागर गिरे यांनी यापूर्वी जिल्हा परिषद कार्यालय, पंचायत समिती कर्जत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वारंवार तक्रारी दिल्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की सत्याला न्याय पाहिजे. मी कित्येक अर्ज दिले पण कुणीही ऐकले नाही. आता या अन्यायाविरोधात अंतिम लढा उरला आहे. गिरे यांचा गंभीर आरोप आहे की जाधव वस्ती ते गिरे वस्ती रस्ता गायब झाला आहे. 2,95,000 खर्चाचे भूमिगत गटार चोरीला गेले आहेत. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मंजूर 250 शौचालयाचा पत्ता नाही. बिहार पॅटर्नमधील झाडांची चोरी. सिमेंट रस्ते गुणवत्तेअभावी वाऱ्याने उडालेत. विहिरी आणि गायगोटे संदर्भातील कागदपत्रे चोरीला गेली आहेत. घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थींची नावे गायब. या सर्व प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यांनी प्रशासनाला 10 ऑगस्ट 2025 पर्यंत संपूर्ण प्रकरणाची लेखी दखल घेऊन पंचनाम्याची प्रक्रिया पार पाडावी, दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यामध्ये पोलीस बंदोबस्तात व्हिडिओ चित्रीकरण, फोटो दस्तऐवजीकरण आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाने दखल न घेतल्यास 11 ते 14 ऑगस्ट दरम्यान ते 8 ते 10 किलोमीटर अंतरावर लोटांगण करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचणार असून 15 ऑगस्टला ध्वजारोहण वेळी आत्मदहन करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. गिरे यांनी स्पष्ट चेतावणी दिली आहे की या आंदोलनामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यास किंवा आत्मदहनावेळी त्यांना अथवा त्यांच्या जोडीदाराला काही नुकसान झाले तर त्यास पूर्णतः मुख्य कार्यकारी अधिकारी, कर्जत गट विकास अधिकारी आणि स्थानिक गाव पुढारी व गुंड जबाबदार असतील. अनेक वर्षांपासून प्रशासनाच्या दाराशी धडपडणाऱ्या एका सामान्य नागरिकाची ही हतबलता वाचून प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता जनतेतून होऊ लागली आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
ज्या वेळेस गावामध्ये पंचनामा करण्यासाठी कमिटी आली होती, त्यावेळेस गावातील कुठल्याही नागरिकांना त्यांनी कल्पना दिली नाही. अक्षरशः अंधारात येऊन चोर पावलांनी खोटे पंचनामे तयार करून एक दोनच कामाचे पंचनामे केले, बाकी कामे तर वाऱ्यावर सोडून दिले. बिहार पॅटर्नमधील झाडांचा जर विचार केला तर 60 ते 70% हे झाडं म्हणले जळूनच गेले. प्रत्यक्षात यांनी लावलेच नव्हते. जळून जाण्याचा काही विशेष नाही, काहीतरी प्रतिखुणा तरी पाहिजे झाडं लावलेत म्हटल्यानंतर. घरकुलांचा जर विचार केला तर घरकुलांच्या बाबतीत पैसे काढले गेलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात ते गावात माणसंच नाहीत. भूमिगत गटारे चोरले गेले, 250 संडास बाथरूम चोरले गेले. अशा बऱ्याच कामांचा अहवाल देण्यास प्रशासन टाळाटाळ करते. हा जो रस्ता आहे तो जाधव वस्ती ते गिरे वस्तीवरचा चोरी गेलेला रस्ता आहे. या रस्त्याचे आजपर्यंत 5-5 6-6 वेळेस पंचनामे झाले आणि त्यातला एकच पंचनामा हा अहवालाला जोडून दिला आणि त्याच्यावरती सांगितले की हा रस्ता आम्ही कंप्लीट केलेला आहे, हा रस्ता पूर्णपणे सक्षम आहे. सध्या जर या ठिकाणी पाहिलं तर हा रस्ता कुठल्याही प्रकारे झालेला नाही. पहिले जे 5-5 6-6 वेळेस जे पंचनामे झाले ते हॉटेलवर बसून पंचनामे झाले. चिकनचा रस्सा आला की वेगळा पंचनामा, बोकडाचा रस्सा आला की वेगळा पंचनामा, दारूचा ब्रँड बदलला की वेगळा पंचनामा, अशा पद्धतीने पंचनामे करून जास्तीत जास्त सेट होईन असा पंचनामा खोट्या पद्धतीने तयार करून अहवालासोबत यांनी जोडून दिला आहे. आणि याची चौकशी ही प्रत्यक्षरित्या प्रशासनाने पोलीस बंदोबस्तमध्ये व्हिडिओ शूटिंग सहित ह्या रस्त्याची पंचनामा करण्यात यावा आणि तसा अहवाल मिळावा, हीच आमची मागणी.